नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने गुरुचरित्र पारायण कसे करायचे बघा. दत्त जयंती ही जवळ आली आहे आणि दत्त जयंतीनिमित्त आपल्या स्वामी समर्थ महाराज केंद्रामध्ये मठामध्ये गुरुचरित्र पारायण सप्ताह बसत असतो. तर हा सप्ताह नऊ नऊ तारखेला बसणार आहे आणि हा सप्ताह पंधरा डिसेंबरपर्यंत असणार आहे आणि सोळा डिसेंबरला याची सांगता असणार आहे. तर बघा, नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबरपर्यंत हा गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये असणार आहे. तर आपण पंधरा तारखेला दत्त जयंती साजरी करणार आहोत. पंधरा डिसेंबरला आपल्याला उपवास धरायचा आहे आणि सोळा तारखेला आपल्याला सांगता करायची आहे. आपण स्वामी पुण्यतिथीनिमित्त जे पारायण करतो ते सात दिवसांचं करत असतो आणि दत्त जयंतीसाठी आपण जे पारायण करत असतो हे पारायण आठ दिवसांचं असतं. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यालाही गुरुचरित्र पारायण करायचं असेल त्यांनी घरी कसं करायचं, त्याचप्रमाणे जर का तुम्ही केंद्रात पारायण करणार असाल तर केंद्रात कसं तुम्हाला करायचं आहे याच विषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्याचप्रमाणे पारायणाचं उद्यापन कसं करायचं या विषयीची माहिती बघणार आहोत. प्रत्येकाच्या मनामध्ये गुरुचरित्र पारायण म्हटलं की भीती असते, तर आपण भीती न बाळगता अगदी साध्या सोप्या पद्धतीने साधी नियमावली पाळून हे पारायण कसं करू शकतो याविषयीची माहिती बघणार आहोत. आता ज्यांना गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा असेल त्यांनी आवर्जून हे गुरुचरित्र पारायण आपल्या जवळच्या स्वामी समर्थ महाराज यांच्या केंद्रात मठात तुम्ही जाऊन सप्ताहामध्ये सहभागी होऊन हे पारायण करू शकतात. कारण आपण जर का गुरुचरित्र पारायण हे घरी केलं तर आपल्याला आपण केलेल्या पारायणाचं पुण्य हे फक्त एक पटीने मिळत असतं. आणि जर का तुम्ही हे स्वामींच्या मठात केंद्रात जाऊन पारायण केलं, सामूहिक पारायण केलं तर बघा त्या ठिकाणी जर का पाचशे लोकं असतील तर तुम्हाला पाचशे संख्येच्या पटीने अधिक त्याचं पुण्य प्राप्त होत असतं. म्हणून आपण ह्या पुण्याचा वाटा आपला वाढण्यासाठी किंवा आपलं पुण्य वाढण्यासाठी आपण शक्यतो हे पारायण आपल्या जवळच्या केंद्रात जाऊन करायचं आहे. ज्यांना केंद्रात जाऊन करणं शक्य नसेल त्यांनी घरी पारायण केलं तरी चालणार आहे. आता दुसरं म्हणजे बघा, बहुतेकांच्या मनात शंका असते की गुरुचरित्र पारायण महिला करू शकत नाही किंवा महिलांनी करू नये. तर बघा, जे गुरुचरित्र जो ग्रंथ आहे, मेन मूळ जो ग्रंथ आहे तो पुरुषांनी वाचायचा आहे आणि महिलांनी आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये जो गुरुचरित्र पारायण हा ग्रंथ तयार केलेला आहे, हा ग्रंथ आपण महिला हा पठण करू शकतात. बघा, दिंडोरी प्रणित गुरुचरित्र ग्रंथ तुम्हाला आणायचा आहे आणि ह्या ग्रंथाचं तुम्ही पारायण हे करू शकतात. तसंच बघा, जो अडचणीत आहे, जो संकटात आहे, ज्याच्या मनात आलं गुरुचरित्र पारायण करावा त्याने, त्याचप्रमाणे स्त्री, पुरुष, महिला, आजी आजोबा कुणीही हे पारायण करू शकतो. ज्याला संकटमुक्त व्हायचं असेल, जो खूप अडचणीत असेल त्यांनी आवर्जून ह्या दत्त जयंती सप्ताहात सहभागी होऊन गुरुचरित्र पारायण करायचं आहे. कारण बघा, दत्त जयंतीपर्यंत दत्ततत्व हे खूप मोठ्या प्रमाणात साकारलेलं किंवा कार्यरत असतं, पॉझिटिव्ह असतं. त्यामुळे ह्या काळात जर का आपण काही सेवा केल्या, आपल्या अडचणी आपल्याला कमी करण्यासाठी तुम्ही सेवा केल्या तर बघा शंभर टक्के तुमच्या अडचणी ह्या सॉल्व्ह होतात, अडचणी ह्या नष्ट होतात. आणि म्हणूनच आपण सर्वांनी मिळून या दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण हे करायचं आहे. तर हे पारायण आपण नऊ डिसेंबरला चालू करणार आहोत आणि हे पारायणाची सांगता सोळा डिसेंबरला आपल्या केंद्रात होणार आहे. आता ह्या सर्व गोष्टी आपल्या स्वामींच्या केंद्रानुसार मी तुम्हाला सांगत आहे. आता जे नवीन सेवेकरी असतील त्यांना अजिबात माहिती नसेल की गुरुचरित्र पारायण कसं करावे करायचं, त्यांनी देखील हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघायचा आहे. आता आपण नऊ तारखेपासून पारायण करायला सुरुवात करणार आहोत. तर आपल्याला त्याच्या एक दिवस अगोदर म्हणजे आठ तारखेला चार श्वान आणि एक गाईला पोळी खायला घालायची आहे. बघा, एक पोळी गायला खायला घालायची आणि चार श्वान म्हणजे कुत्रे, कुत्र्यांना चार कुत्र्यांना आपल्याला पोळी खायला घालायची आहे. हे काम आपल्याला आठ तारखेला करायचं आहे. त्यानंतर बघा, नऊ तारखेनंतर नऊ तारखेपासून आपल्याला पारायण करायला सुरुवात करायची आहे. आता याचे नियम काय आहे, तर सर्वात पहिला नियम म्हणजे आपल्याला कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. अजिबात घरात आपल्याला नॉनव्हेज बनवायचं नाही आहे आणि इतरांना देखील बनवून द्यायचं नाही आहे. दुसरा नियम म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर का हे पारायण घरी करणार असाल, ज्यांना खाली बसून पारायण करता येत नसेल त्यांनी खुर्चीवर बसून टेबल खुर्ची घेऊन पारायण केलं तरी चालेल. चौथी गोष्ट म्हणजे आपल्याला गादीवर झोपायचं नाही आहे, तर आपल्याला खाली घोंगडी टाकून झोपायचं असतं. या सात दिवसात आपल्याला चुकूनही गादीवर झोपायचं नाही आहे. यानंतरची गोष्ट म्हणजे बघा, तुम्ही जर का पारायण करत आहात आणि तुम्ही जर का इतरांचं वाईट चितत असाल, वाईट इतरांबद्दल बोलत असाल तर तुम्ही केलेल्या पारायणाचं शून्य फळ तुम्हाला मिळतं. त्यामुळे या सात दिवसात तुम्हाला कोणालाही वाईट बोलायचं नाही आहे, कोणाबद्दल वाईट विचार आणायचा नाही आहे, कोणाला अपशब्द देखील बोलायचं नाही आहे. घरात वाद, भांडण, क्लेश होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे.
यानंतर पहा, तुम्ही जर का हे पारायण घरात करणार असाल तर तुम्हाला घरात जास्तीत जास्त गोमित्र शिंपडायचं आहे. सकाळ संध्याकाळ वाचायला बसण्याच्या वेळेस तुम्हाला जास्तीत जास्त गोमित्र शिंपडायचं आहे. जर का जर का तुमच्याकडे कोणी बाहेरची व्यक्ती आली असेल, येत असेल तर ती व्यक्ती येऊन गेल्यानंतर देखील तुम्हाला गोमित्र हे शिंपडायचं आहे. यानंतर तुम्ही जर का हे पारायण केंद्रात करणार असाल तर बघा, केंद्रामध्ये काही नियम असतात, हे आपल्याला सांगितले जातात. कसं पारायण करायचं हे देखील सांगितलं जातं, त्या पद्धतीने केंद्रात पारायण करायचं असतं. आणि जर का तुम्ही घरी पारायण करणार असाल तर तुम्हाला तुमचं देवघर ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी जिथे कोणीही जाणार नाही, कोणाचाही हात लागणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला एक छोटीशी पूजा मांडणी करायची आहे. म्हणजे बघा, तुम्हाला एक चौरंग घ्यायचा आहे, त्यावर एक कपडा अंथरायचा आहे, तुम्हाला कलशाची स्थापना करायची आहे आणि तुम्हाला दत्त महाराजांचा फोटो असेल तर दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा, महाराजांचा फोटो नसेल तर स्वामी समर्थ महाराज यांचा फोटो असेल तर या फोटोची मांडणी करायची आहे. पुढे तुम्हाला एक पाट ठेवून त्यावर गुरुचरित्र हा ग्रंथ ठेवायचा आहे. पाटावर एक तुम्हाला ब्लाऊज पीस कपडा अंथरून घ्यायचा आहे, त्यावर तुम्हाला हा ग्रंथ ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला पूजा मांडणी झाल्यावर पहिल्या दिवशी पूजेची संपूर्ण पूजा करून घ्यायची आहे. फोटोला अष्टगंध लावा, फोटोला हार घाला, फुले अर्पण करा, कलश स्थापना करून त्याची पूजा करा. त्यानंतर सर्वात अगोदर दोन विड्याची पानं घेऊन त्यावर गणपती बाप्पांची स्थापना करा आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करा की तुम्ही जे पारायण करत आहात हे पारायण निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे. धूप दीप समय प्रज्वलित करा. ग्रंथ पाटावर ठेवल्यानंतर तो आपल्याला हलवायचा नसतो. बघा, तुम्ही ग्रंथ ज्या पाटावर ठेवणार आहात ते पाट अशा ठिकाणी ठेवा की तुम्हाला तो हलवावा लागणार नाही. आणि बघा, तुमची देवपूजा करताना तुम्हाला अडथळा होणार नाही अशा पद्धतीने तुम्ही ह्या पूजेची मांडणी करायची आहे. अगदी साधी सोपी पूजेची मांडणी करायची आहे, जास्त काही अवघड नाही. रोज तुम्हाला नवीन फुले अर्पण करायची आहे, रोज नवीन नैवेद्य ठेवायचा आहे, रोज नवीन तुम्हाला पाणी ठेवायचं आहे, रोज तुम्हाला जुनी फुलं काढून नवीन फुलं तुम्हाला अर-, अर्पण करायची आहे. यानंतर बघा, तुम्हाला सकाळ संध्याकाळ दोन्हीही वेळेला आरती करायची आहे, दोन्हीही वेळेला आरती करायची आहे. आता पारायण आपल्याला कुठल्या वेळेत करायचं? जर का तुम्ही केंद्रात पारायण करणार असाल तर केंद्रामध्ये एक टायमिंग सांगितला जातो, त्या टायमामध्ये आपल्याला हे पारायण करायला जायचं असतं. जर का तुम्ही घरी पारायण करणार असाल तर हे पारायण तुम्ही सकाळी पहाटे चार वाजेपासून ते दुपारी चार वाजेपर्यंत कधीही करू शकतात. शक्यतो हे पारायण तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण कुठली सेवा करतो ही सेवा किंवा याचं फळ आपल्याला हे शंभर पटीने जास्त मिळत असतं. आणि सकाळी सकाळचं वातावरण किंवा सकाळची जी एनर्जी असते ती एनर्जी ही पॉझिटिव्ह असते. ह्या वेळेत आपल्याला कुठल्याही प्रकारचा आळस येत नाही किंवा कंटाळा येत नाही, त्यामुळे आपण शक्यतो सकाळी पारायण करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
त्याचप्रमाणे तुम्हाला बघा दुपारी बारा ते साडेबारा ह्या वेळेमध्ये कुठल्याही प्रकारचं पारायण सेवाही करायची नाही आहे. तुम्ही सकाळपासनं बारा वाजेच्या आतमध्ये पारायण करू शकतात. त्यानंतर तुम्ही दुपारी साडेबारा वाजेनंतर चार वाजेपर्यंत पारायण करू शकतात. मग तुम्ही तुमच्या सवडीनुसार टायमिंग तुम्ही ठरवून घ्यायचा आहे आणि त्यानुसार तुम्हाला पारायण करायचं आहे. बघा दुपारी चार नंतर हे पारायण केलं जात नाही, त्यामुळे आपण सकाळी चार वाजेपासून ते दुपारी चार वाजेपर्यंत हे पारायण करू शकतो. पारायण काळामध्ये आपल्याला मांसाहार करायचा नाही, त्याचप्रमाणे आपल्याला कांदा लसूण अजिबात खायचा नाही आहे. त्यानंतर तुम्हाला बाहेरचं अन्न, बाहेरचं काहीच खायचं नाही आहे. तुम्हाला बाहेरचं परान्न आपल्याला वर्ज्य करायचं आहे. तुम्ही चहा, कॉफी, जेवण तुम्हाला काहीच या सात दिवसामध्ये बाहेरचं खायचं नाही आहे. आता ज्यांना कामामुळे किंवा ज्यांची मेस असेल किंवा ज्यांना घरी स्वयंपाक करायला कोण नसेल, मग त्यांनी बाहेर मेसमध्ये जर का खावा लागत असेल तर तुम्ही तीन वेळा गायत्री मंत्र म्हणा, मग तुम्ही ते मेसमधलं अन्न घ्या. किंवा मग तुम्ही त्या मेसमधलं अन्न घेण्यापेक्षा त्यामध्ये कांदा लसूण असतो, मग तुम्ही जे कोरडं जे कोरडं अन्न असेल किंवा आहार असेल जसा की चिवडा, वेपर्स असे पदार्थ तुम्ही घेऊ शकतात. त्यानंतर जे कॅन्टीनमध्ये खात असतील अशांनी सात दिवस घरून डबा घेऊन जा. फक्त सात दिवस तुम्ही केलेल्या पारायणाचं तुम्हाला फळ पाहिजे असेल तर फक्त सात दिवस तुम्ही घरी डबा घेऊन जायचा आहे. आता बघा बहुतेकांना असं वाटतं गुरुचरित्र पारायण करणं अवघड आहे, नियम खूप कडक आहे. तर बघा हे पारायण फक्त आपल्याला सात दिवस करायचं आहे आणि सात दिवस आपण हे साधे सोपे नियम पाळू शकतोच. बघा अगदी साधे सोपे नियम आहे, फक्त ते आपल्याला सात दिवस पाळायची गरज आहे. त्यानंतर आपल्याला कुणाच्याच घरचं बाहेरचं अन्न घ्यायचं नाहीये, परान्न पूर्ण वर्ज्य करायचं आहे. एक धान्य खायचं आहे. एक धान्य म्हणजे काय तर बघा तुम्हाला गहू किंवा बाजरी किंवा ज्वारी यातलं कुठलंही एकच धान्य रोज खायचं आहे. तुम्ही जर का आज गव्हाची पोळी खाल्ली तर तुम्हाला सात दिवस गव्हाची पोळीच खायची आहे. मग तुम्ही बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी खाऊ शकत नाही. जर का तुम्ही ज्वारीची भाकर खात असाल तर तुम्हाला सात दिवस ज्वारीची भाकरीच खायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला एक धान्य खायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला भात कमी खायचा आहे, कारण भातामुळे आळस येतो, तुम्हाला भात कमी खायचा आहे. त्यानंतर सर्व प्रकारच्या पालेभाज्या तुम्ही खाऊ शकतात, सर्व प्रकारच्या पालेभाज्या तुम्ही खाऊ शकतात. आता तुम्ही जर का जास्त नियम पाळत बसला तर तुमच्याकडनं हे पारायण करणं शक्य होणार नाही. आपण जर का अडचणीत असेल आणि आपल्याला अडचणीतून बाहेर पडायचं असेल तर आपण नक्कीच गुरुचरित्र पारायण हे करायचं आहे. गुरुचरित्र पारायण, गुरुचरित्र ग्रंथ हा आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ आहे. या ग्रंथाच्या या ग्रंथाच्या प्रत्येक ओवीतील शब्दन शब्द हा तीर्थ स्वरूप आहे. त्यामुळे आपण सर्वांनी गुरुचरित्र हा पारायण नक्की करावे. आता पारायण करायला सुरुवात करण्याच्या अगोदर पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प सोडायचा असतो. पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प सोडून घ्यायचा आहे. संकल्प कसा सोडायचा याविषयीची व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. संकल्पामध्ये तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे आणि तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात करायची आहे. गुरुचरित्र पारायण करत असताना यामध्ये पहिल्या दिवसापासून ते सातव्या दिवसापर्यंत किती अध्याय आपल्याला वाचायचे आहे याविषयीची माहिती पहिल्या पानावर दिलेली आहे. ग्रंथाच्या पहिल्या पानावर माहिती दिलेली आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला रोज हे ग्रंथ पठण करायचे आहेत, हे अध्याय पठण करायचे आहे. तुम्हाला पहिल्या दिवशी गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे, गायत्री मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. म्हणजे पुस्तकात तुम्हाला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहे त्या गोष्टींप्रमाणेच, त्या नियमांप्रमाणेच तुम्हाला हे पारायण करायचं आहे. आता पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचायचे असतात, तर या पद्धतीने आपल्याला रोज हे अध्याय वाचायचे आहे. बसण्यासाठी आपल्याला रोज आसन टाकायचं आहे, एक आपल्यासाठी आसन टाकायचं आहे आणि एक दत्त महाराजांसाठी आसन टाकायचं आहे. असं म्हणतात, ज्यावेळेस आपण गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात करतो त्यावेळेस दत्त महाराज हे स्वतः हे पारायण ऐकण्यासाठी आपल्याकडे येत असतात. त्यांच्यासाठी एक आपल्याला आसन बाजूला टाकून ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही सात दिवस अखंड दिवा प्रज्वलित करू शकतात किंवा मग तुम्ही तुमचं पारायण संपूर्ण पारायण वाचून पूर्ण होईपर्यंत दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही तेलाचा दिवा लावला असेल, तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा असेल तर तुम्ही तुपाचा देखील दिवा प्रज्वलित करू शकता. यानंतर रोज तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, रोज तुम्हाला आरती करायची आहे. महिलांनी पारायण करायला बसताना साडी घालायची आहे, महिला हातात काचेच्या बांगड्या घालायच्या आहे, कपाळाला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि बघा, जर का महिला नसतील, जर का मुली असतील, ड्रेस घालत असतील तर डोक्यावर तुम्हाला पदर घ्यायचा आहे आणि गुरुचरित्र पारायण वाचायला सुरुवात करायची आहे. यानंतर तुम्हाला उद्यापन कसं करायचं तर बघा, शेवटच्या दिवशी म्हणजेच आता जर का तुम्ही घरी पारायण करणार असाल तर तुम्ही सातव्या दिवशी उद्यापन करणार असाल तर तुम्हाला सातव्या दिवशी तुमचे जे काही अध्याय असतील ते तुम्हाला अध्याय वाचन करून घ्यायचे आहे आणि तुम्हाला त्या दिवशी साडेदहा वाजता नैवेद्य आरती करायची आहे. मग तुम्ही नैवेद्यामध्ये भाजी भाकरी, वरण भात, एखादा गोडाचा पदार्थ, भाजी तुम्ही करू शकतात आणि तुम्हाला आवर्जून घेवड्याच्या शेंगाची भाजी करायची आहे. जर का तुम्ही सप्ताह बघा, हे पारायण जर का तुम्ही स्वामी समर्थांच्या केंद्रात किंवा सप्ताहात करत असाल तर त्या ठिकाणी सोळा तारखेला म्हणजेच आठव्या दिवशी सांगता केली जाते. तर मग त्या ठिकाणी तुम्हाला कसं करायचं, काय करायचं हे सांगितलं जातं, त्या पद्धतीने तुम्हाला ही हे उद्यापन करायचं आहे. उद्यापन करताना तुम्हाला तुम्ही जो पण काही स्वयंपाक बनवणार आहात, नैवेद्य बनवणार आहात, यामध्ये तुम्हाला कांदा लसूण टाकायचा नाही आहे आणि यामध्ये तुम्हाला आवर्जून घेवड्याची भाजी करायची आहे. मग तुम्ही वरण भात, एखादा गोडाचा पदार्थ स्वयंपाकात बनवू शकतात किंवा तुम्ही पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक करू शकतात, परंतु तुम्हाला घेवड्याची भाजी ही न विसरता तुम्हाला त्यामध्ये बनवायचे आहे. आता बघा, तुम्हाला तीन नैवेद्य काढायचे असतात. एक नैवेद्य तुम्हाला दत्त महाराजांसाठी, दुसरा नैवेद्य तुम्हाला स्वामी समर्थांना काढायचा आहे, तिसरा नैवेद्य तुम्हाला एक आपल्या ग्रंथासाठी, गुरुचरित्र ग्रंथ आहे त्या ग्रंथासाठी म्हणजेच पोथीसाठी काढायचा आहे. तुम्ही नैवेद्य दाखवून नैवेद्य आरती करून यानंतर तुम्ही एखाद्या जोडपाला जेवायला बोलवू शकतात किंवा एखाद्या ब्राह्मणाच्या जोडीला जेवायला बोलवू शकतात किंवा तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला ज्यांना ज्यांना जेवणासाठी घरी बोलवायचं असेल तुम्ही त्यांना बोलवू शकतात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने जर का तुम्हाला हे उद्यापन करायचं असेल तर तुम्ही एखादं जोडपं जेवायला बोलवा किंवा तुम्ही एक कुटुंब जेवण करेल एवढा शिधा तुम्हाला घ्यायचा आहे, काढून ठेवायचा आहे आणि हा शिधा तुम्हाला नंतर एखाद्या मंदिरात जाऊन ठेवायचा आहे किंवा तुम्ही ब्रा एखाद्या ब्राह्मणाच्या घरी जाऊन हा शिधा देऊ शकतात. आता दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपण गुरुचरित्र पारायण घरी करणार असाल तर बघा, आपलं वाचन झाल्यानंतर पोथी आपल्याला बंद करायची असते आणि पोथीला आपल्याला झाकायचं असतं. एका ब्लाऊज पीसने तुम्हाला झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर या पोथीला तुम्हाला पुन्हा हात लावायचा नाही किंवा सरकवायचा नाही. तुम्ही ज्या ठिकाणी ग्रंथ ठेवला आहे त्याच ठिकाणी तुम्हाला सात दिवस हा ग्रंथ ठेवायचा असतो. पोथी तुम्हाला एकदा ठेवल्यानंतर ती हलवायची नाहीये. ग्रंथ वाचायला बसताना, पारायणाला बसताना रोज तुम्हाला ग्रंथाला पाया पडायचे आहे, अष्टगंध लावायचा आहे, फूल असेल तर फूल अर्पण करा, नमस्कार करून आणि एक अगरबत्ती किंवा धूप लावून तुम्हाला पारायण वाचनाला सुरुवात करायची आहे. किंतु परंतु कुठलेही प्रश्न मनात न आणता तुम्ही ह्या पारायणाला सुरुवात करू शकतात. अगदी साधे सोपे नियमावली आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार सकाळी चार वाजेपासून ते दुपारी चार वाजेपर्यंत या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकतात. बघा, त्याचप्रमाणे जर का तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा तुमची मासिक धर्माची तारीख येत असेल तर या तारखा बघून महिलांनी हे पारायण करायला सुरुवात करायची आहे. तुमची जर का मध्ये पिरियडची तारीख येत असेल, मासिक धर्म येत असेल तर तुम्ही त्या तारखा ॲडजस्ट करूनच हे पारायण करायला सुरुवात करायची आहे. आता जर का सूतक अचानक आलं तर मग सूतकामध्ये तुम्हाला या ग्रंथाचं वाचन करता येणार नाही. अशा वेळेस तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला घरी बोलावून त्यांच्याकडनं या ग्रंथाचं पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या कुळात न बसणारी एखाद्या व्यक्ती किंवा महिलेला किंवा शेजारची असू द्या, मैत्रीण असू द्या, अशा एखाद्या व्यक्तीला तुम्ही बोलावून या ग्रंथाचं पारायण तुम्ही पूर्ण करू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. त्याचप्रमाणे या पारायणाचं उद्यापन देखील तुम्हाला याच पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर जो नैवेद्य तुम्ही ठेवलेला आहे, तुम्ही जो नैवेद्य घरात ग्रंथाला किंवा दत्त महाराजांपुढे ठेवलेला आहे, हा नैवेद्य तुमच्या घरातल्या व्यक्तींनीच तो खायचा आहे. तुम्हाला हा नैवेद्य कोणालाही द्यायचा नाही, तुमच्या घरातील व्यक्तींनीच हा नैवेद्य खायचा आहे.
त्याचप्रमाणे बघा, या दिवशी तुम्ही एक पान गायीसाठी देखील काढू शकतात. या पद्धतीने तुम्ही या ग्रंथाचं पारायण आणि उद्यापन करू शकतात. तरी देखील तुम्हाला काही शंका असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. दुसरं म्हणजे हे पारायण करत असताना आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र परिधान अजिबात करायचे नाही. बसायला तुम्हाला सात दिवस एकच आसन घ्यायचं आहे. एकाच आसनावर बसून तुम्हाला सात दिवस पारायण करायचं आहे. जास्तीत जास्त घरात तुम्हाला गोमतीर शिंपडायचं आहे. त्याचप्रमाणे ज्या दिवशी तुम्ही पारायण करायला सुरुवात करणार असाल त्या दिवशी तुम्ही तुमच्या घराचा उंबरठा स्वच्छ करून घ्या. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. तुम्ही मुख्य दरवाजाला आंब्याच्या अकरा पानांचं तोरण लावू शकतात. उद्यापनाच्या दिवशी देखील तुम्हाला याच पद्धतीने तोरण लावायचं आहे. उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे आणि या पद्धतीने तुम्ही हे पारायण करू शकतात. धन्यवाद.